राळेगाव तालुक्यातील विहीरगाव येथे गेल्या 8 दिवसांपासून लाईन असून सुद्धा गावकरी अंधारात आहेत. गावातील डीपीचा ट्रान्सफॉर्म जाऊन वडकी महावितरणला वारंवार माहिती देऊन सुद्धा अधिकारी लक्ष देत नसल्यामुळे गावकऱ्यांना मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागत आहे. याला जबाबदार कोण? तरी वरिष्ठ अधिकाऱ्यांचं याकडे दुर्लक्ष होत असल्याचे दिसून येत आहे. वारंवार लाईन खंडित होत असल्यामुळे विहीरगाव येथील नागरिक त्रस्त झाले असून विद्युत सतत खंडित होत असल्यामुळे गावातील नागरिकांनी महावितरण कार्यालय वडकी यांच्यावर संताप व्यक्त केला आहे. विद्युत उपकरणे, लहान मुलांना होणारा त्रास तसेच आजारी व वयोवृद्ध व्यक्तींना होणारा त्रास, गावातील शेतकऱ्यांच्या ऑनलाईन कामांमध्ये अडथळे येत असून कर्मचाऱ्यांचे दुर्लक्ष होत असून गावातील विद्युत प्रवाहाच्या पेट्या अस्ताव्यस्त झाल्या आहेत, याकडे सुद्धा दुर्लक्ष आहे. गावातील एखादी फेस गेला असता गावातील नागरिक स्वतः जाऊन फेस टाकावा लागतो. आपल्या जीवावर बेतून हे सर्व कामे करावी लागत आहे. यामध्ये काही जीवितहानी झाल्यास याला जबाबदार कोण? या सर्व बाबींचा आढावा घेऊन त्वरित यावर कारवाई करावी असे विहीरगाव येथील नागरिकांतून बोलले जात आहे. गावामध्ये एअरटेलचा टावर होऊन एक वर्ष उलटून गेले असून सुद्धा टावरला अजून डीपी कनेक्शन बसलेले नाही. फक्त डीपी उभी करून शोभेची वस्तू दिसून राहिली. याकडे गावातल्या खांब्यावरून टावरला लाईन पोहोचवली जात आहेत. एवढे महाभारत चालू असून सुद्धा वरिष्ठ अधिकाऱ्यांचे दुर्लक्ष होत आहे. फक्त आणि फक्त वसुली करून पैसे जमा करण्याच्या तालात कर्मचारी दिसून येत आहेत. या सर्व कामाला अभय कुणाचे, वरिष्ठ अधिकारी की कर्मचारी यांचे सहकार्य असल्याचे दिसून येत आहे. ही माहिती राळेगाव येथून जावेद पठाण यांनी दिली.